सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. Swamimay life Shital ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मी शीतल अगदी मनापासून स्वागत करते. तर बघू शकता भरपूर ताईंनी आता ही बघा पल्लवी उमरे बार्शी त्यांची सुंदर अशी अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे, जी की गोल्ड सुंदर अशी बघा गोल्ड प्लेटेड, म्हणजे ह्याच्यावरती बघा गोल्ड गोल्ड पॉलिश आहे. त्याचबरोबर बघा सुंदर अशी मार्बल पावडरमध्ये ही मूर्ती आहे. ज्या ताईंना ही मार्बल पावडरमध्ये मूर्ती हवी आहे त्या ताईंनी मला दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. ह्याला पाण्याचा अभिषेक चालतो, पण अत्तर वगैरे केमिकलयुक्त कोणतंही प्रोडक्ट ह्याच्यावरती वापरायचं नाही आहे. तर तुम्ही सुंदर अशी आपल्याकडे अन्नपूर्णा मातेची गोल्ड प्लेटेड मूर्ती ऑर्डर करू शकता. तुम्ही शॉर्ट व्हिडिओ बघितलाच असेल, क्वालिटी एक नंबर आहे बरं का. तुम्ही बघू शकता क्वालिटीच्या बाबतीत स्वामी मूर्ती आर्ट खूप चांगल्या क्वालिटीचे आमच्याकडे चांगल्या दर्जाचे प्रोडक्ट असतात, देवी देवतांच्या मूर्ती असतात, त्याचबरोबर अगरबत्त्यासुद्धा आपल्याकडे चांगल्या क्वालिटीच्या मिळतात. तरी गोल्ड प्लेटेड बघा माता लक्ष्मीची रेखीव कोरीव आणि भरीव मूर्ती उपलब्ध आहे. ज्या ताईंना हव्या भरपूर ताईंनी बुकिंग केलेलं आहे. अशी कोरीव मूर्ती तुम्हाला कुठेही मिळणार नाही. तर बघा सुंदर अशी बघा गोल्ड प्लेटेड अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना सुंदर अशी बघा अन्नपूर्णा मातेची गोल्ड प्लेटेड आणि सिल्वर सिल्वर प्लेटिंग सुद्धा आहे. तर ह्या मूर्त्या ज्या आहेत ह्या मूर्त्या देवपूजेमध्ये तुम्ही ठेवल्या तरी चालतात, तांदळावरती तुम्हाला ही मूर्ती ठेवायची आहे. तरी पल्लवी उमरे बार्शीच्या ताईंची ही मूर्ती आहे. त्याचबरोबर बघा कल्पना पवार, कल्पना पवार मुंबई त्या ताईंची बुकिंगची मूर्ती आहे. तर ताई व्हिडिओ बघत असाल तर छानशी कमेंटसुद्धा कराल. तर बघा सुंदर अशी सिल्वर कोटिंग, आता तुम्हाला तुमचा चॉईस कसा आहे माहिती नाही, सिल्वर कोटिंगमध्ये मार्बलचं मटेरियल आहे आणि ह्याच्यावरती सिल्वर चांदीचं कोटिंग आहे आणि सोन्याचं कोटिंग. ज्या ताईंना बघा सोन्यासारख्या दिसणाऱ्या पण सोनं नसणाऱ्या, चांदीसारख्या दिसणाऱ्या पण चांदी नसणाऱ्या सुंदर अशा बघा माता अन्नपूर्णेच्या मूर्त्या आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर बघा आता दसरा आहे, दिवाळी आहे, नवरात्र आहे, तर तुम्ही लवकरात लवकर सुंदर असे अन्नपूर्णा मातेच्या मूर्त्या ऑर्डर करायच्या आहेत, कारण ह्या मूर्त्या स्टॉकआउट झाल्यानंतर मिळतील की नाही याची गॅरंटी नाही आहे. तर ज्या ताईंना या सुंदर अशा मूर्त्या हव्या त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. कोरीवपणा बघू शकता, डोळे बघा, माता लक्ष्मीला कुंकू लावलेला आहे, अलंकार, हातामध्ये पळी आहे आणि कोरीवपणा बघा अशी वेणी घातली आहे. तर अशा सुंदर अशा बघा तीन इंच साईज आहे ह्याचा. अन्नपूर्णा मातेच्या मूर्त्या अगदी तुम्हाला घरपोच मिळणार आहेत. ज्या ताईंना हव्या त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर बघा सिल्वर कोटिंग, सिल्वर कोटिंगमध्ये सुद्धा बघा खूप छान अशी अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे. ज्या ताईंना सिल्वर हवी त्यांनी अगदी सिल्वर ऑर्डर करा. ज्या ताईंना गोल्डन, आता तुम्ही बघू शकता मूर्त्या अशा आहेत, ज्यांना सिल्वर हवी त्यांनी सिल्वर ऑर्डर करा, ज्यांना गोल्डन हवी त्यांनी गोल्डन ऑर्डर करा, पण लवकरात लवकर ऑर्डर करा. कोरीव रेखीवपणा मूर्त्यांचा बघू शकता किती सुंदर आहे. ज्या ताईंना हव्या त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती मला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे.
क्वालिटी एक नंबर आहे. अन्नपूर्णा मातेच्या मूर्त्या ज्या ताईंना हव्या मेसेज करा. सुंदर अशा अन्नपूर्णा माताच्या मूर्त्या ह्या आपल्याकडे मिळतात. स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. रेखीव कोरीव अशा माता अन्नपूर्णेच्या मूर्त्या आहेत ह्या, सिल्वर कोटिंग आणि गोल्डन कोटिंग. त्याचबरोबर बघा गाय वासरू वसुबारससाठी दिवाळीसाठी आत्ताच खरेदी करा, कारण अचानक दिवाळीला कामधेनू गाय किंवा गाय वासरू वसुबारसला मिळत नाही. जसं हवं तसं तुमच्या बजेटमध्ये. ज्या ताईंनी बिशी योजनेमध्ये सहभाग घेतलेला आहे त्या ताईसुद्धा बिशी योजनेमध्ये ह्या सगळ्या गोष्टी खरेदी करू शकता. देवी देवतांच्या मूर्त्या, कामधेनू गाई, गणपती बाप्पा, भरपूरसे जे काही गोष्टी आहेत, ज्या देवपूजेचे सामान आहे ते बिशी योजनेमध्ये सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. ज्या ताईंना बघा सुंदर अशी अन्नपूर्णा मातेची मूर्ती हवी त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज लवकरात लवकर करायचा आहे. तर ह्या मूर्त्या तुम्ही बघताय किती कोरीव रेखीवपणा ह्या मूर्त्यामध्ये तुम्ही बघू शकता. ज्या ताईंना हवे त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. हे बघा सुंदर अशी बघा गोल्डन कोटिंग आणि सिल्वर कोटिंगमध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती. स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. सिल्वर कोटिंग आणि गोल्डन कोटिंग बघू शकता किती सुंदर मूर्ती आहेत. अशा मूर्त्या कुठेही तुम्हाला मिळणार नाहीत, एवढ्या चांगल्या क्वालिटीच्या ह्या मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहेत. ज्या ताईंना हव्या त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. तर बघा गणपती बाप्पांची दगडूशेठ गणपती बाप्पा सुंदर रेखीव अशी बघा मूर्ती आहे. खाली बघा मूषक आहे, अलंकार बघा गणपती बाप्पा दगडूशेठ गणपती बाप्पांची सुंदर अशी मूर्ती खूप सुंदर आहे. आणि ज्या ताईंना ह्याच्यामध्ये छोटी पण आहे बरं का, तुमचं नवीन शॉप असेल, नवीन क्लिनिक असेल, पार्लर असेल, हॉस्पिटल असेल, कोणताही व्यवसाय तुम्ही नवीन टाकला असाल तर पहिल्यांदा बाप्पांची प्राणप्रतिष्ठान, बाप्पांची पूजा ही खूप महत्त्वाची असते. तर बघा सुंदर अशी गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे आणि खूप सुंदर छान अशी बाप्पांची मूर्ती तुम्हाला आपल्याकडून मिळणार आहे. तर कोरीवपणा बघा बाप्पाच्या मूर्तीचा, अशी मूर्ती तुम्हाला कुठे सुद्धा मिळणार नाही. एवढी कोरीव आणि रेखीव गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे आणि वजनदार आहे, भरीव आहे बरं का. ही बाप्पांची मूर्ती खूप भरीव आहे आणि तुम्हाला कोणाला भेट किंवा एखाद्याच्या घरी कार्यक्रम असेल तर तुम्हाला जायचं असेल तर अशा वेळी बघा ही सुंदर अशी गणपती बाप्पांची मूर्ती तुम्ही त्यांना गिफ्ट करू शकता. ज्या ताईंना ही सुंदरशी बाप्पांची मूर्ती हवी त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती मला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी गणपती बाप्पांच्या मूर्तीची एक नंबर आहे, बघू शकता. त्यात म्हणजे छोटा गणपती सुद्धा आहे. तर बघा सुंदर अशा बघा ह्या अगरबत्त्या आपल्या डिस्पॅच होत आहेत दसरा स्पेशल. हे बघा आमच्या पोरांनी आता सगळ्या ह्या अगरबत्त्या ए नीट ठेवा रे, ह्या रॅपिंग करून ठेवलेल्या आहेत. तर एवढ्या अगरबत्त्यांची ऑर्डर आहे बरं का बऱ्याचशाच ताईंची. तर नक्षत्रम अगरबत्ती, त्याचबरोबर बघा शिवफ्लोरा चापा, ह्या अगरबत्त्या भरपूर मोठ्या प्रमाणात आपल्याकडून डिस्पॅचिंग होत आहेत. भीमसेन अगरबत्ती, तर ह्या अगरबत्त्यांची क्वालिटी तुम्हाला सर्वांना माहिती आहे. ज्या ताईंनी आमच्याकडे अगरबत्त्या घेतल्यात त्यांना क्वालिटी माहिती आहे.
छोटेसे बघा गणपती बाप्पांची मूर्ती, ही छोटीशी गणपती बाप्पांची सुंदर रेखीव कोरीव अशी मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. तर ज्या ताईंना बघा ही छोटीशी गणपती बाप्पांची मूर्ती हवी त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तरी दगडूशेठ बाप्पांची मूर्ती आहे, सुंदर रेखीव कोरीव अशी दगडूशेठ बाप्पांची मूर्ती ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तरी छोटी आहे ती तीन इंचाची आहे. तर बघा ही मोठी जी आहे ती सात इंचाची आहे. दगडूशेठ बाप्पांची मोठी मूर्ती सात इंचाची आहे. ही छोटी मूर्ती जी आहे ती तीन इंचाची आहे. तुम्हाला जी मूर्ती दगडूशेठ गणपती बाप्पाची आवडते अगदी तुम्ही ती मूर्ती खरेदी करू शकता. क्वालिटी एक नंबर आहे, तुम्ही बघू शकता. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. तर बघा बाप्पांची मूर्ती बघू शकता, सुंदर अशी बाप्पांची मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना दगडूशेठ बाप्पांची सुंदर अशी मूर्ती हवी त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती मला लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. साईज बघू शकता तुम्ही, साईज तुम्हाला सांगितलं की जी मोठी मूर्ती आहे ही सात इंचाची आहे आणि ही छोटी आहे ती सात इंचाची, छोट तीन इंचाची आहे. तुम्हाला जी हवी अगदी तुम्ही ती ऑर्डर करू शकता. तर बघा गाय वासरू कामधेनू गाय, भर भरपूर ताईंनी आपल्याकडे कामधेनू गायची मूर्ती जी आहे गाय वासराची ऑर्डर केलेली आहे. तर तुम्ही बघा तुम्हाला सुद्धा वसुबारसला दिवाळीसाठी ज्या ताई भिशी योजनेमध्ये सहभागी आहेत त्या ताईंनी ह्या चांगल्या छान सुंदर अशा मूर्त्या ऑर्डर करायच्या आहेत. तर बघू शकता खूप सुंदर अशी वसुबारससाठी माता लक्ष्मीची शॉल आणि खूप सुंदर रेखीव कोरीव अशी बघा ही गायवासराची मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर गायवासरू तुम्ही बघू शकता, क्वालिटी बघू शकता, एक नंबर क्वालिटीची बघा गायवासराची ही मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना ही कामधेनू गाय हवी तर बघा लक्ष्मी माता आहे, पाठीमागे लक्ष्मी माता आहे आणि मटेरियल मार्बल आहे. मार्बलमध्ये सिल्वर कोटिंग गोल्डन कोटिंगच्या आपल्याकडे ह्या गायवासराच्या मूर्ती आहेत. तर सिल्वर कोटिंग सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. पांढरा अगदी शुभ्र कलर आहे गायीचा. तर मी तुम्हाला सजेस्ट करेल, भरपूर ताईंनी ही गाय आपल्याकडे ऑर्डर केलेली आहे. त्याचबरोबर बघा गोल्ड प्लेटिंग सुद्धा भरपूर ताईंनी लाईव्हमध्ये आजच्या जवळपास वीस गाय वासरू कामधेनू बुक झालेले आहेत. त्याच्यामध्ये बघा भरपूर ताईंनी आपल्याकडे सुंदर अशा गाय वासराच्या मूर्ती ऑर्डर केलेल्या आहेत. तरी सुंदर अशी गाय वासरांची मूर्ती हवी असल्यास, सुंदर अशी बघा ही गाय वासरूची मूर्ती हवी असल्यास दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करा. सुंदर अशी गाय वासरू मूर्ती ज्या ताईंना घरपोच हवी त्या ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला कॉल कोणी करायचं नाहीये, फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी बघा गाय वासराची तुम्ही बघू शकता, एक नंबर क्वालिटीची गाय वासराची मूर्ती आपल्याकडे मिळते. कामधेनू गाय ज्या ताईंना हवी त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप मेसेज करा. तर बघा सुंदर अशी व्हाईट कलरमध्ये जी मोठी दाखवली त्याच्यामध्ये छोटा साईज आहे. हे बघा सर्वात मोठी आणि त्याच्यामधला हा छोटा साईज गाय वासराचा, हे बघा सगळ्यात मोठी आहे आणि त्याच्यामधला छोट्या साईजची गाय वासराची मूर्ती. तुम्हाला जी आवडते अगदी तुम्ही ती गाय वासरू मूर्ती ऑर्डर करू शकता. मटेरियल मार्बलमध्ये आहे, ह्याच्यावरती कोटिंग गोल्डनचं आहे, म्हणजे सोन्याचं कोटिंग केलेलं आहे. तर खूप सुंदर छान आणि चांगल्या क्वालिटीची बघा गाय वासराची मूर्ती आपल्याकडे मिळते. कामधेनू गाय साईज बघू शकता, हा सर्वात मोठा साईज आहे आणि हा त्याच्यापेक्षा छोटा साईज आहे. तुम्हाला जो साईज आवडतो सुंदर अशी बघा गाय वासराची मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. तर बघा ह्याच्यामध्ये सिल्वर कोटिंग, खूप सुंदर अशी माता लक्ष्मीची मूर्ती आहे सिल्वर कोटिंगमध्ये. आणि हा ही सुद्धा मूर्ती खूप रेखीव कोरीव आहे बरं का. भरपूर ताईंनी ही मूर्ती आपल्याकडे ऑर्डर केलेली आहे. आजच्या लाईव्हमध्ये बघा श्वेता पवार ताईंनी ही मूर्ती ऑर्डर केली ठाणे. श्वेता पवार ताईंनी सुद्धा ही कामधेनू दिवाळीसाठी वसुबारससाठी आत्तापासूनच घेऊन ठेवा, व्यवस्थित ठेवा आणि वसुबारसला पूजा करा. कारण मनासारख्या गोष्टी मिळत नाहीत सणामध्ये, खूप फिरावं लागतं, फराळ असतो, भरपूर काही गोष्टींचा लोड असतो. तर आत्तापासूनच बघा गाय वासराची मूर्ती दिवाळीसाठी वसुबारससाठी ऑर्डर करा. सुंदर अशी बघा सिल्वर कोटिंग म्हणजे थोडासा ग्रे कलरमध्ये आहे बरं काही, आणि खूप सुंदर आहे बरं का. तुम्हाला तर मी एकूण दाखवते कशा आहेत. त्याचबरोबर अजून एक आहे बघा गोल्डन कोटिंगमध्ये, गोल्डन कोटिंगमध्ये बघू शकता खूप सुंदर असा गोल्ड प्लेटेड सुद्धा आहे. ह्याच्यावर सुद्धा मीनाकरी वर्क केलेला आहे. तर भरपूर अशा आपल्याकडे गाय वासराच्या मूर्त्या उपलब्ध आहेत बरं का. कामधेनू तर तुम्हाला सुद्धा वसुबारसला किंवा घरामध्ये गाय वासरू असणार असलं शुभ मानलं जातं, तर तुम्हाला जी हवी अगदी तुम्ही ती गाय वासराची मूर्ती आपल्याकडे ऑर्डर करू शकता. हे बघा सुंदर अशी गाय वासरू, ही व्हाईट कलर म्हणजे सफेद कलरमध्ये आहे, ही त्याच्यामध्ये सगळ्यात मोठी आहे. त्याचबरोबर गोल्ड प्लेटेड आहे छोटी आणि बघा सिल्वर कोटिंग मोठी. जी तुम्हाला गाय वासरू आवडते अगदी तुम्ही ती ऑर्डर करू शकता. सुंदर अशी बघा लक्ष्मी मातेची मूर्ती, सुंदर अशी लक्ष्मी मातेची मूर्ती कमळ आसनावरती विराजमान असणारी. कलर बघा लाल कलर आहे आणि ग्रीन कलर कॉम्बिनेशन, जी तुम्ही माझ्या देवघरामध्ये नेहमी बघता ती माता लक्ष्मीची ही मूर्ती आहे. रे ह्याचं मटेरियल जे आहे मार्बलचं आहे आणि गोल्ड कोटिंग आहे, बघू शकता. ह्याच्यावरती अभिषेक केला तरी चालतो. तर माझी मूर्ती तुम्ही बघताय माझ्या देवघरामध्ये दोन वर्षापासून आहे, पण जशी आहे तशीच आहे, त्यामुळे तुम्ही ह्याच्यावरती पाण्याचा अभिषेक करू शकता. सुंदर अशी बघा अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुम्ही बघितलीच आहे, त्याचबरोबर सिल्वर कोटिंग. तर अन्नपूर्णा बघा किती गोड हसताय, तुम्हाला सुद्धा भाव दिसत असतील, एकदम पॉझिटिव्ह भाव आहेत. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. तर बघा सुंदर अशी बघा कमळाची लक्ष्मी मातेची मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. लक्ष्मीपूजनसाठी नवरात्रासाठी भरपूर ताईंनी ऑर्डर केली. कमळ आसनावरती विराजमान असणारी सुंदर अशी माता लक्ष्मीची मूर्ती तुम्हाला आपल्याकडे मिळेल. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी एक नंबर आहे, तुम्ही बघू शकता. अशा क्वालिटीच्या मूर्त्या कुठेही मिळणार नाही. ज्या ताईंना हव्या त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर बघा सुंदर अशी अष्टलक्ष्मी मातेची अष्टलक्ष्मी फ्रेम नवरात्रामध्ये भरपूर ताईंनी ऑर्डर केली. तर दिवाळीसाठी लक्ष्मी पूजनसाठी ज्या ताईंना ही सुंदर अशी फ्रेम हवी आहे त्या ताईंनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. अष्टलक्ष्मी फ्रेम ज्या ताईंना हवी, अष्टलक्ष्मी यंत्र व्यवसाय उद्योगासाठी, त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये बरकत राहण्यासाठी खूप सुंदर अशी माता लक्ष्मीची फ्रेम आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. दीपेल.
तर गायवासराची मूर्तीसुद्धा ऑर्डर करू शकता. तर बघा, सुंदर अशा ह्या मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहेत. ज्या ताईंना ह्या सुंदर अशा मूर्ती हव्या त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती मला फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. गणपती बाप्पाची मूर्ती असो, स्वामी समर्थ महाराजांची असो किंवा गायवासरांची सुंदर अशी मूर्ती ज्या ताई बघतायत त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. बुकिंग नंबर दिलेला आहे, त्याला मेसेज करून सुंदर अशा मूर्ती ऑर्डर करू शकता. सर्वांना श्री स्वामी समर्थ.